लावत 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 दोन महिला पुढे चालल्या असतात. पुढची महिला म्हणते केशवा केशवा केशवा, पंती ठेवते आणि म्हणते केशवा. तिच्या मागची जी दुसरी महिला असते ती म्हणते ही म्हणते तसं, ही म्हणते तसं, ही म्हणते तसं. जाणारा तुमच्या माझ्यासारखा एक माणूस सगळी गंमत बघत असतो. तो म्हणते, पुढची बाई म्हणते केशवा केशवा केशवा, आणि मागची बाई म्हणते ही म्हणते तसं, ही म्हणते तसं, ही म्हणते तसं. त्यांनी थांबवलं आणि भानगड विचारली काय, तर मागची बाई म्हणाली की ती जे नाव घेते ते मी घेऊ शकत नाही, कारण माझ्या मालकाचं नाव जे आहे ते केशव आहे आणि मी माझ्या मालकाचं नाव कसं घेऊ. आता या गोष्टीचा संबंध काय, तर खासदार साहेबांनी जी जी नावं घेतले तर आता मी पण एक पंक्ती लावतो, खासदार साहेब म्हणतील ते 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 सर्व सन्मान्य मंच. आज देगलूरला अत्यंत चांगला एक कार्यक्रम संपन्न होत आहे. चांगला कार्यक्रम या अर्थाने संपन्न होत आहे की पक्षात पण जास्त काही सोनं जाणंही त्यांच्या अंगावर नाही आहे. याचा अर्थ काय, तर सर्वसमावेशक लोकनेता म्हणून या ठिकाणी माझे आप्त, माझे प्रिय मार्गदर्शक वसंतरावजींचा जसा लोकनेता उल्लेख आहे, जसा अण्णांचा लोकनेता उल्लेख आहे, तसाच लोकनेता म्हणून यांचा उल्लेख आहे. कारण यांच्या प्रवेशाच्या वेळेस पहिल्या खुर्चीवरचा माणूस पासून तर शेवटच्या खुर्चीपर्यंतचा माणूस हा टाळ्या वाजवत होता. जेव्हा जेव्हा त्यांचा नाम उल्लेख होत होता तेव्हा आपल्या चेहऱ्यावर हास्य होतं. याचा अर्थ काय, तर हे माणसं भाडोत्री नाही, हे माणसं बळजबरी आणलेले नाही, तर ही माणसं बहुजन हिता आणि बहुजन सुखाच्या अर्थानं आज या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे या देगलूरमध्ये आज खऱ्या अर्थानं दिवाळी संपन्न होत आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. शेवटी हा पक्ष सोहळा, पक्षप्रवेश म्हणजे काय? आपल्याला मोटरसायकल जर चालवायची आहे तर मोटरसायकल मध्ये पेट्रोल नसलं तर किती किक मारलं तर गाडी चालू होते का? होत नाही. लाईट लागलाय, बल्ब लावलाय, किती मोठ्या व्होल्टेजचा लावला आणि इलेक्ट्रिकच नसेल तर लाईट लागतो का? लाईट लागत नाही. दिव्यामध्ये पंतीमध्ये तेल नसेल आणि वातला माचीस लावली तर दिवा पेटतो का? दिवा पेटत नाही. याचा अर्थ काय, तर याचा अर्थ हा तुमच्या माझ्या सर्व मनुष्य धर्मामध्ये आलेल्या माणसाची आहे आणि आपल्या माणसाच्या मनात बिना विचाराचा आपण चालू शकत नाही. या डोक्याला विचार आवश्यक आहे, या समाजाला विचार आवश्यक आहे, या जगाला, या देशाला विचार आवश्यक आहे. आणि काँग्रेस पक्ष काय, तर काँग्रेस पक्ष विचार आहे. आणि तो विचार जो आहे त्या विचारामध्ये आज या ठिकाणी एवढ्या बहुजन समाजाची मोळी बांधून आज वेगवेगळ्या पक्षात वेगवेगळ्या ठिकाणी काम करणाऱ्या माणसांनी आता ठरवलंय, विचार आहे हा काँग्रेसचा विचार आहे. मग भारतीय जनता पक्ष कोणता विचार आहे? माणूस तर चांगला आहे, मात्र माणूस जेव्हा एखादी बाटली, एखादी आपटी, एखादी चपटी, एखादी क्वार्टर पोटात घालून घेतो आणि चांगला वाटणारा माणूस हा शिव्या देत शिव्या देत चालला जातो. जायचं असतं नांदेडला आणि गाडी दामटतो हैदराबादच्या दिशेनं. असा माणूस विचित्र वागायला लागतो. कारण दारू काय काम करते, तर दारू त्या माणसाचा विचार गोठवण्याचं काम करते, वारू दारू त्या माणसाला भरकटण्याचं काम करते. आणि आपल्या देशामध्ये असाच एक विचार हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून माणसाचे मेंदू, माणसाची बुद्धी हा भ्रष्ट करण्याचं काम करतोय. माझं खुलं आव्हान आहे आणि जे खुलं आव्हान दुसऱ्या तिसऱ्या कोणाला नाही तर भारतीय जनता पक्षाला आव्हान आहे की या आपण वैचारिक वाद घालू. आमचा पक्ष काय आणि तुमचा पक्ष काय याच्यामध्ये असणारं जे वैचारिक अंतर आहे ते अंतर आपण स्पष्ट मांडू आणि त्या लढाईमध्ये त्या आव्हान देत असताना या वैचारिक आपल्या डिबेटमधून या वादातून जो पक्ष तरेल तयार नाही. आपल्या देशात आतापर्यंत जे जे पंतप्रधान झाले यांना एक एक पदवी होती. पहिले पंतप्रधान लाल बहादूर जय किसानच्या माध्यमातून लक्षात ठेवतो. तिसरी तिसरे पंतप्रधान गरिबी हटावचा नारा देणारी मा इंदिरा गांधी. या इंदिरा गांधीला आपण आयर्न लेडी, एक लोह पुरुष जसे सरदार वल्लभभाई पटेल होते तसं एक आयर्न लेडी, एक दुर्गा म्हणून इंदिरा गांधी आपल्याला तिसरा पंतप्रधान म्हणून आठवतात. चौथे पंतप्रधान एकविसाव्या शतकात घेऊन येणारे. शेतात आमचा भाऊ जातो काम करायला, कष्ट करायला, शेतात घाम गाळायला, पंचायत राजच्या माध्यमातून आला, ते राजीव गांधी आपले पंतप्रधान होते. दरम्यानच्या काळात भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान सत्तेवर आले.
त्यांच्याशी आमचे खूप वैयक्तिक वैचारिक मतभेद आहेत. मात्र अटल बिहारी वाजपेयी नावाचा पंतप्रधान म्हटल्यानंतर त्या माणसाला बद्दल अपशब्द आपण कोणीच काढू शकत नाही. कारण काय, तर अटल बिहारी वाजपेयी सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणी म्हणून त्यांची देखील ओळख आहे, त्यांची देखील नोंद आहे. त्यामुळे विचार पटत नसले तरी अटल बिहारी वाजपेयी यांना येथे कर माझे जुळती म्हणण्याकरता एक भारतीय नागरिक म्हणून कुठली अडचण तुम्हाला मला नाही.